मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पाच लाख महिलांना अपात्र ठरवले. प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना आर्थिक स्वावलंबन प्रदान करण्यासाठी तसेच त्यांचे आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. यानुसार एकवीस ते पासष्ट वर्षे वयाच्या पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये सन्मान निधी दिला जातो.
तथापि या योजनेची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर शासनाने लाभार्थ्यांची तपासणी केली आणि काही निकषानुसार पाच लाख महिलांना अपात्र ठरवले आहे. या अपात्र महिलांची विभागणी खालीलप्रमाणे करण्यात आली आहे. एक. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या दोन लाख तीस हजार. दोन. वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असलेल्या महिलांची संख्या एक लाख दहा हजार. तीन. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्या एक लाख साठ हजार. यामुळे एकूण पाच लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे.
महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की अपात्र ठरलेल्या महिलांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान त्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम परत घेतली जाणार नाही. राज्य शासन सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी कटिबद्ध आहे. योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी आणि अपात्र लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी शासनाने विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत.